कसे काय आजी, बरं आहे ना? ठीक आहे. नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर kokanchi maharvashin. तर मी आज आलेली आहे लिलाबाई आधार आश्रममध्ये आणि जसं की तुम्ही बघितलंच की या आश्रममध्ये अजून एक आपल्याला एक सुविधा दिलेली आहे, ती म्हणजे एक मंगल कार्यालय सुद्धा इथे आहे. आता आपण दोन्ही बाजू बघून घेणार आहोत. आश्रम, आधार आश्रम तर आपण पाहणारच आहोत, पण आज योगायोगाने आपल्याला एक मंगल कार्यालय, मंगल समारंभ सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि ती सुविधा काय आहे, त्याचे चार्जेस काय आहे, तेही सगळं आपण सविस्तर पाहणार आहोत. चला माझ्यासोबत लिलाबाई आधार आश्रम. चला चला, मी येते. हो हो, चला. तर हा बघा आहे लिलाबाई आधार आश्रम आणि लिलाबाई मंगल कार्यालय सुद्धा. अच्छा, तर आता लग्न समारंभ आहे म्हणून जेवणाची तयारी चालू आहे.
गरमागरम भजी बनते. झालंय जेवण सगळं? अच्छा, याच्यामध्ये काय आहे हो? वरण आहे का? ओके. आणि इकडे काय चाललंय बघू दे जरा. ओके, पुरी तळल्या जात आहे. सह्याद्री कॅटरर्स. ओके. तर आता बघताय तुम्ही ह्या ज्या महिला आहेत त्या कोण फणसवणे, बरोबर, <laughs> या गावातील आहेत आणि त्यांनीही जेवणाची ऑर्डर घेतलेली आहे. तर पुऱ्या सगळ्या झालेल्या आहेत तळून. हां, तर अशा जे लग्नाची जी ऑर्डर आहे त्याप्रमाणे अजून कोणकोणत्या ऑर्डर घेता तुम्ही?
आम्ही सार्वजनिक देतो.
हां,
पुन्हा परत रांगोळी, हळदी कुंकू सगळं जे आहे त्या रेग्युलरच्या सगळ्या ऑर्डर.
अच्छा, म्हणजे किती क्वांटिटीपर्यंत घेता? म्हणजे 500, 1000,
5,000, 5,500.
5,500 लोकांचं जेवण तुम्ही करू शकता.
करू शकतो.
ओके, ठीक आहे. बघा, कोण फणसवणे गावातील या महिला आहेत. जर तुम्ही गावातच असाल, तुम्हालाही काही ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन. बघा, आता 12:30 वाजता लग्न लागणारच आहे आणि जेवणाची तयारीही झालेली आहे. तर मॉर्निंगचा सकाळचा हा नाश्ता होता, जो मस्त असा शिरा आहे छानपैकी आणि त्याच्यामध्ये बदाम पण आहेत. ओके, अच्छा. तर हा झाला सकाळचा नाश्ता. तर आपण जेवणाची पंगत बघूया. काय काय आहे? पुरी, मसाले भात, साधा भात. ही भाजी कोणती बोललात तुम्ही? कुर्मा भाजी. कुर्मा भाजी. तर आत्ताच लग्न पार पाडलं मस्तपैकी, जेवणाची पंगतही उठली, मग जेवणही खूप उत्कृष्ट असं होतं. पण एक गोष्ट सांगायची मात्र राहिली, ती म्हणजे की हा जो हॉल आहे, जो AC hall आहे, त्याचे चार्जेस किती आहेत ते आता आपण विचारू यांना. AC hall आणि नॉन AC hall यांचे चार्जेस काय?
AC हॉलचे 20,000 आहेत आणि नॉन ACचे 10,000 आहेत.
10,000.
आणि कॅटरचं अलग असतं, फक्त हॉलचं भाडं आहे.
कॅटर्सचं मग जर कॅटर्स पण इन्क्लूड केलं तर कितीपर्यंत जाईल?
ते आता ते मेनूवरती असेल.
कॅटर्स वेगळे आहेत का?
कॅटर वेगळे, फक्त आम्ही हॉलचं भाडं घेतो.
वेगळे. अच्छा,
कॅटर कॅटरचं रेट सांगतात किती आहे ते. जसं मेनू असेल तसं त्याच्यावर तेच ना.
मेनू असेल त्यावर डिपेंड आहे. म्हणजे बघितलं तुम्ही, अवघ्या फक्त 20,000मध्ये AC hall तुम्हाला भेटून जातो.
AC
त्यामध्ये असा लग्न सोहळा पार पडतो. किती माणसं बसू शकतात या हॉलमध्ये?
सगळे 450 लोक, 500 500 लोक.
500 माणसं एका हॉलमध्ये आरामशीर बसू शकतात. AC 20,000 रुपये आहे, नॉन AC 10,000 रुपये, फक्त 10,000 रुपये. एवढ्या कमी दरामध्ये लग्न होणं म्हणजे आत्ताच्या टायमामध्ये तर हे अशक्यच आहे. कारण कमीत कमी प्राईस जरी आपण बघितली ना तरी 50,000पासून स्टार्ट होते. तर धन्यवाद मला तुम्ही एवढा टाइम दिल्याबद्दल.
ते नाही नाही नाही, ते आमचं कर्तव्यच आहे ते.
आणि हां, तर चला आता आपण, तर हे आहे लिलाबाई आधार आश्रम. आता मी तुम्हाला लग्नाचा सोहळा तर दाखवलाच, परंतु आता आपण आश्रम, आधार आश्रम मधले जे आजी आजोबा आहेत त्यांची भेट घेऊया. आज लग्न सोहळा आहे ना, त्यामुळे आज खूप शिवशिवाट आहे, आवाज आहे. नाहीतर तुम्हाला एकदम अगदी शांतता भेटेल इथे. पण चला आता आपण आत जाऊया. इकडे बाथरूमची सोय आहे का?
हो, आहे ना. टॉयलेट बाथरूम अलग आहे.
टॉयलेट बाथरूमची सोय आहे.
हां,
ओके, अच्छा.
टॉयलेट बाथरूम अलग अलग आहे.
हा,
हो, इकडे समोर बघा.
अच्छा. तर नमस्कार, तुमचं नाव काय?
हं.
सुनीता.
संपूर्ण नाव सांगा.
संपूर्ण नाव?
रवींद्र सपकाळ.
सुनीता सपकाळ. म्हणजे गाव कोणतं तुमचं?
गाणे.
गाणे. मग गाण्यातून तुम्ही इथे राहायला आलात है ना?
हो.
तर किती दिवस, किती महिने झाले तुम्हाला इथे येऊन?
8 दिवस झाले.
जस्ट 8 दिवस झालेले आहात. अच्छा, मग कसं वाटतंय इथे?
बरं.
बरं वाटतंय? हा, इथला अनुभव, इथलं खाणं पिणं बरं आहे?
बरं.
काय म्हणताय?
सासर कुठलं तुमचं?
मी कळकवण्याचीच आहे.
माहेर कुठलं?
माहेर पण सासर पण.
हो, अरे वा.
हां, आईनाडवाडी.
हो, मग माझ्या आयनाडाचा आजोळ.
काय बोलताय?
मग राघोजीराव सुभेदार राघोजीराव शिंदे होते ना कळकवण्याला, ते माझे आजोबा, आईचे वडील.
आईनाडवाडी. अच्छा, हो का? अच्छा, हां. मग तुम्ही इथे किती महिन्यापासून आहात?
आता इकडे किती महिने झाले? थोडे दिवस झाले.
थोडे दिवस.
नोव्हेंबरमधून आले, नोव्हेंबरमध्ये.
नोव्हेंबरमध्ये आले हे. अच्छा. आणि तुम्ही आजी?
त्या जास्त त्या अगोदर आले,
त्यांना वर्ष होत आलं.
वर्ष झालं.
त्या अगोदर आले.
म्हणजे तुमच्याकडे जास्त ऐकायला कमी येतं का?
त्यांना ऐका येत नाही हो, ऐका येत नाही, नाही येतच नाही.
ठीक आहे, ओके.
येतच नाही.
येतच नाही. अच्छा, ठीक आहे. तर मग आजी तुम्ही सांगा, तुम्हाला कसा अनुभव आहे इथे?
मस्त मस्त, सगळंच आहे.
छान आहे, मस्त. जेवण सांगा मला, जेवण कसं असतं?
जेवण पण चांगलं असतं.
जेवण छान असतं. तिन्ही टाईम जेवण कसं भेटतं? म्हणजे वेगळं वेगळं तिन्ही टाईम असतं का?
म्हणजे कसं वेगळं, म्हणजे कसं?
वेगळं म्हणजे सकाळी वेगळं, दुपारी वेगळं, संध्याकाळी वेगळं, असं फ्रेश जेवण तुम्हाला भेटतं.
प्रकार निर्णय. हो हो हो.
तर सध्या तुम्ही खुश आहात का?
हो हो.
खुश आहात? तर बघताय तुम्ही, जरा त्यांना कमी ऐकायला येतं म्हणून मला जरा आवाज वाढवावा लागतोय. पण ते जे सांगतायत की इथली व्यवस्था खूप छान आहे आणि खूप खुश आहे. आता ह्या आजी ज्या आहेत त्या वर्षभरापासून आहेत, परंतु आपण त्यांना विचारू शकत नाही कारण त्यांना ऐकायलाच येत नाही. आपण पुढे पण अजून बघूया. चला येते मी.
तुमचं.
आम्ही त्यात बघतोय.
तर आजी मला सांगा, तुम्ही किती वर्षापासून आहात इथे?
ते आश्रम आहे ना,
मी वर्ष झालं.
वर्ष झालं. आणि तुमचा काय अनुभव आहे?
हां.
तुम्हाला कसं वाटतं इथे येऊन?
वर्ष 1.5 वर्ष झालं.
छान वाटतं?
हं.
मनाला समाधान आहे?
हं.
असं घरची आठवण येत नाही?
नाही.
नाही आहे. हे सर्वात महत्त्वाचं की इथे येऊन घरची आठवण न येणं हे सर्वात महत्त्वाचं.
माझा भाव थोडा येतो.
अच्छा, भेटायला येतात तुम्हाला?
हो.
ते भेटायला येतात.
ओके, अच्छा. हां, ते कोण भेटायला यायचं ते येऊ शकतात ना.
हां.
अच्छा, बरं. तुम्ही राहणारे कुठले?
आम्ही आमचा गाव शिरगाव.
गाव तुमचा कुठला?
अहो म्हणजे ह्या शिरगाव नाही, खोपी शिरगाव इकडं.
शिरगाव. मग खोपी शिरगाव, खेडच्या इथले, तिथले आहात का तुम्ही?
खेडच्या बाजूला. हां. हं.
ओके. म्हणजे एवढ्या लांबून आलात तुम्ही इकडे.
माझा भाऊ इथं आहे ना.
असं.
हं.
आणि त्यानंतर तुम्ही इथे राहायला आलात.
हां.
हे छान आहे.
पहिलं मला आजींचं वय काय ते सांगा.
वय 88.
88. ह्या आजीबद्दल पण आपण विचारूयाच आहे, पण सर्वात पहिलं मी तुम्हाला ह्यांचं वय सांगते, कारण या आजींचं वय 88 आहे. 88 इयर्स ओल्ड आहेत. 90 पार करायला आलेले आहेत. आणि तरीसुद्धा तुम्ही बघू शकता की किती छान अशा व्यवस्थित आहेत त्या, अगदी फ्रेश दिसत आहेत. आणि आजी मला सांगा, तुम्ही किती वर्षापासून आहात?
मी आता आले.
आत्ताच आलेले आहात.
आता म्हणजे असे अधूनमधून येतात. आता 2 महिने झाले, त्याच्या अगोदर 4-5 महिने होते, असे अधून येतात जातात.
अच्छा अच्छा, म्हणजे अधूनमधून फक्त राहायला येतात.
हां. हां.
ओके, म्हणजे तशी पण सोय आहे आपल्याकडे की जर कुणाला 2 महिन्यासाठी राहायचं असेल, 1 महिन्यासाठी राहायचं तर राहू शकतो.
हो. हो, आहे हो, एक महिन्यासाठी पण आहे. म्हणजे कोणाच्या घरी प्रोग्राम असेल ना, ते 1-2 महिन्यासाठी इथे ठेवून जातात, पण येतात ते घेऊन जातात असं.
हां, तर आजी मला सांगा, तुम्हाला इथे कसं वाटतंय? बरं वाटतंय? छान वाटतंय? आणि इथलं जेवणाची सोय, जेवण छान वाटतं? हां, बस अजून हेच पाहिजे आपल्याला. काय ह्यांच्या चेहऱ्यावर दिसणारं तेज, समाधान हेच आपल्याला लिलाबाई आधार आश्रमची पावती देऊन जातं की ते किती छान असं आधार आश्रम आहे.
आता जेंट्सकडे जातात.
येत्या? हां. तर मी आत्ताच बघितलं, आजींची तुम्हाला भेट घालून दिली आणि आता आपण जेंट्स म्हणजे आजोबांकडे जात आहोत आणि त्यांचंही मत आपण जाणून घेऊयात.
बस. हां, नाही विचार तुझं नाव वगैरे काय कसं वाटलं ते सगळं सांगायचं तुम्ही. हे विक्रोळी मुंबईहून आलेले आहेत.
नमस्कार, तुम्ही मुंबईवरून आलात?
हां.
हो मॅडम.
अच्छा, ठीक आहे.
हो.
तर तुम्ही मुंबईवरून आलाय म्हणताय. नाव काय आपलं?
अनिरुद्ध राजाराम लुडबे.
राजाराम नुडबे.
लुडबे.
अच्छा, नुडबी.
लुडबे.
हां,
ब ब लुडबे.
लोडबे लोडबे.
नुडमी बे.
बे बे ते मॅडम.
हां.
लुडबे.
ओके, सॉरी.
असं.
हा.
हरकत नाही.
आणि मुंबईवरून तुम्ही एवढ्या लांब आलात, तुम्हाला कशा या आश्रमविषयी माहिती पडला?
आश्रममध्ये म्हणजे माझ्या भावाचा मित्र आहे, त्यांनीच त्याला सांगितलं की बाबा आम्ही या.
हां, अच्छा. हां,
जवळजवळ मी 11 डिसेंबर.
तुम्ही डिसेंबरमध्ये आला.
11 डिसेंबर
11 डिसेंबरला तुम्ही इथे आलात, म्हणजे आता किती महिने झाले असतील?
येथे आलो.
आता चार चार
4-5 महिने.
4-5 महिने
हो.
4-5.
झाले. मग तुमचा काय अनुभव आहे इथला?
म्हणजे अनुभव चांगला आहे, स्टाफ चांगले आहेत, सर चांगले आहेत, मॅडम पण चांगले आहेत आणि कारण परिसरही चांगला आहे, स्वच्छता म्हणजे व्यवस्थित आहे, सगळं काय ओके, जेवण खाण्यापासून.
चांगला आहे. आता हो, आता हे काय कोकणामध्येच वसलेलं आहे निसर्ग.
ओके. हो, कोकण. मी मालवणचाच आहे.
अच्छा, ओके.
मी मालवणचाच आहे.
हा, मालवणच्या का?
हो.
मग आता किती दिवस राहणार आहात तुम्ही इथे?
बघू तसं आराम मिळतोय जास्त, म्हणजे तशी तब्येत ठीक आहे, कुठलाच त्रास नाही आहे मला, आजार बिजार मला कसलाच नाही.
असं मिळतोय का? हां हां, नाही. हम्म.
बाकी ओके.
म्हणजे जेवढं तुम्हाला राहायचं तितके दिवस राहणार तुम्ही.
हो, ठीक. Yes madam.
अच्छा, ठीक आहे, चला.
अच्छा. तर हा एवढा मोठा प्रशस्त हॉल आहे जिथे जेवणाची, नाश्त्याची सोय केली जाते आणि किती स्वच्छ असं आहे बघताय, कुठलेही कंजेस्टेड असा रूम नाहीये. अगदी आरामशीर आजी आजोबा बसून नाश्ता करू शकता. आता मी तुम्हाला किचन दाखवते. तर हे बघा, हे आहे किचन. एवढं मोठं प्रशस्त असं किचन आहे आणि किती स्वच्छ असं हे किचन आहे, जिथे रोज वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ता, जेवण सगळं इथं बनवलं जातं. तुम्ही बघू शकताय माझ्या समोरच, काही लपवलेलं नाहीये, अगदी स्वच्छ असं किचन आहे. तर आत्ताच आपण इथून आलो आणि बघा तुम्हाला मी रूम्स दाखवते. इकडे किचनची सोय आहे, जे आजी आजोबांच्या जेवणाची, त्यासाठी तो वेगळा रूम आहे. आणि आता आपण इकडे ऑफिसमध्ये जाऊया. तर आता मी तुम्हाला आजी आजोबांची भेट घालून दिली, त्यांचं मत, वैयक्तिक मत काय आहे तेही दाखवलं. आणि आता आपण थोडंसं अजून जाणून घेऊया या लिलाबाई आधार आश्रमचे मॅनेजर
राम वसंत देसाई.
राम वसंत देसाई जे आहेत. नमस्कार सर्वप्रथम तुम्हाला.
नमस्कार.
तर आमच्या लोकांना जे बघणार आहेत त्यांना अजून थोडीशी माहिती तुम्ही द्यावी, जसं की आत्ता या आश्रममध्ये किती आजी आजोबा?
हां, अरे 5 आजी आहेत आणि आता सध्या दोन आहेत, एक मुंबईला गेले.
अच्छा, 5 आजी आहेत.
हो.
हां, आणि आजोबा 2 आहेत, एक मुंबईला गेलेले आहेत आणि
आजोबा दोन दोन गावाला आहे. आणि स्टाफमध्ये आम्ही चौघे जण आहे.
स्टाफ 4 जण आहे.
चौघे जण.
म्हणजे जेवणाला वेगळी, साफसफाईला वेगळी.
हो, साफसफाईला वेगळे आणि मी काय इथं अरेंजमेंट करतो सगळे.
हां, आणि तुम्ही सगळं अरेंजमेंट करता.
हो, ते मामा म्हणून आहेत, ते सगळे गार्डन वगैरे सगळे बघतात खाण्याचं.
हां, ते गार्डनची सगळी सोय करणार आहे ते दुसरे आहे.
ते मामा म्हणून आहेत ते.
अच्छा, हां, मी बघितलं त्यांना.
हां, आता बसलेच नाही ते कॉर्नर.
आता मला सांगा की जर काही कारणास्तव जर कोणाची तब्येत खालावली तर तुमच्याकडे काय सोय आहे?
हां, आम्ही आमचे डॉक्टर इथे ॲडजस्ट केले पेडामध्ये शिंदे डॉक्टर.
अच्छा,
कोणाला काही प्रॉब्लेम झाला तर आम्ही ते शिंदे डॉक्टर बोलवतो, ते येतात, ते चेक करून जातात, त्याच्यावरती औषध गोळ्या इंजेक्शन देऊन जातात.
ओके, अच्छा. आणि म्हणजे जर नॉर्मल काही झालं वयानुसार तर ताबडतोब डॉक्टर येतात, यांच्यातर्फेच येतात ते आणि ते त्याच्यावर उपाय करतात.
आणि जर जास्त जर प्रॉब्लेम असेल तर आम्ही त्यांच्या नातेवाईकांना आम्ही बोलावून घेतो.
हां, अच्छा.
ओके.
हां, आता जे आता नाही नाही, नातेवाईकांना आम्ही बोलवतो.
कुठलं हॉस्पिटल आहे ते?
यांचे जे खास नातेवाईक आहे ना, जबाबदारी व्यक्ती आम्ही घेतो ना, तर आम्ही कळवतो.
हां, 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 हां.
नॉर्मल आम्ही बोलतो, डॉक्टर येतात, तर डॉक्टर बोलले तुम्ही यांची सगळी बॉडी चेक करा, काय करा, काय त्यांच्या मालकांना बोलवा, मग ते जाऊन अपॉइंटमेंट ते करतात.
हां, बरोबर, बरोबर. हां. हं. हं, हं. ओके, हां. म्हणजे समजलं तुम्हाला की छोटे मोठे आजारासाठी डॉक्टर बोलवले जातात, परंतु जर काही गंभीर आजार झाला तर मग मात्र नातेवाईकांना बोलवून त्यांना सांगितलं जातं आणि घेऊन जायला सांगितलं जातं.
हो.
आता मला सांगा की प्रति माणूस ह्याच्यात काय आहे, म्हणजे एका माणसाचं महिन्याचं काय चार्ज आहे?
हां, आता आम्ही ज्यावेळी ॲडमिशन घेतो ना, त्यावेळी प्रवेश फी आम्ही 2000 घेतो.
प्रवेश फीला 2000 रुपये.
2000 घेतो आणि मंथली 5000 घेतो.
हां. ओके.
मग आम्ही एक महिन्याचे एक्स्ट्रा घेतो, म्हणजे ते 2 महिने झाले की पण तिसऱ्या महिन्याचं पण त्यांचे आम्ही घेतो.
हां, हां. अच्छा, हां.
बाकी आमचे जेवण नाश्त्याचे होतं, सकाळी 8:30 9 नाश्ता होतो, ते कांदा पोहे, उपमा, शिरा, इडली चटणी असे वेगवेगळे नाश्ता सकाळचे होतो.
हं.
परत 12:30 1च्या दरम्यान जेवण होतं दुपारी.
हं.
परत संध्याकाळी 4 वाजता चहा बिस्किट चहा तो असेल नॉर्मल होतो.
हं.
परत रात्री 8:30-9 वाजेपर्यंत जेवण होतं.
अच्छा. म्हणजे हे 5,000 म्हणताय की 6,000 म्हणताय?
5,000 महिन्याचे.
5,000. महिन्याचे 5,000 रुपये लागणार आहे तुम्हाला एका माणसाच्या ॲडमिशनसाठी हे करण्यासाठी. आता अजून सांगायचं झालं की अजून इथे कुठले कुठले कार्यक्रम राबवले जातात?
हां, आम्ही इथे वाढदिवस करतो. परत दुसरा कोणाची मिटिंग असते, साखरपुडा, हे लग्नाचा हॉल, ते लग्न करतात.
म्हणजे बघा, जर तुम्हाला बर्थडे सेलिब्रेट करायचा असेल किंवा आता लग्न सराई तर तुम्ही बघतायच आहे, वरती लग्न सध्या चालू आहे आणि कुठलाही कार्यक्रम जर तुम्हाला ह्यांच्यासोबत सेलिब्रेट करायचा असेल तर तो तुम्ही अगदी बिनधास्त करू शकता. फक्त तुम्हाला याच्या आधी यांना फोन करून कळवावं लागेल.
बरोबर.
तर अशा पद्धतीने निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे लिलाबाई आधार आश्रम तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. आणि याचा सविस्तर व्हिडिओ जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर तुम्हाला पुरेपूर माहिती मिळाली असेलच. आणि अजूनही तुम्हाला जर माहिती मिळवायची असेल तर प्लीज कृपया करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करावा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर असं हे कोकणातलं चिपळूणमधील कळकवणे आणि गाणे याच्या मधोमध वसलेलं निसर्गरम्य वातावरणात वसलेलं हे लिलाबाई आधार आश्रम. तर इथे जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. आणि ज्यांना ज्यांना गरज आहे, ज्यांना ज्यांना वाटतं की कोकणामधल्या निसर्गामध्ये आपलं रिटायरमेंट म्हणू शकता तुम्ही, ती जर घालवायची असेल काही कालावधीकरता का होईना, तर तुम्ही त्यांच्यापर्यंत पण हा व्हिडिओ पोहोचवू शकता, जेणेकरून त्यांना या सेवेचा पूर्णपणे लाभ मिळेल. आणि वाजवी दरामध्ये आहे, अगदी अवास्तव अशी किंमत नाही आहे की जी परवडण्यासारखी नाही आहे, असं काही नाही आहे. तर शक्यतो मी सर्व माहिती पुरवलेलीच आहे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.